हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी आमच्या गणपती बाप्पांसाठी उकडीचे मोदक कसे बनवले होते ते दाखवणार आहे. हे मोदक बनवायला किचकट न वाटता अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट तयार होतात आणि चवीला सुद्धा तितकेच छान लागतात. चला तर मग असे हेल्दी आणि टेस्टी उकडीचे मोदक बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आणि कढईला अशा पद्धतीने तूप लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 वाटी ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा. 2 सपाट वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे आणि थोडासा दाबून घेतलेला आहे. किस थोडा वेळ म्हणजे 2 ते 3 मिनिटे मंद गॅसवर एकसारखा हलवत परतून घ्यायचा आहे. त्यातला ओलसरपणा कमी झाला पाहिजे. खोबऱ्याचा काळा भाग काढून त्याचे काप करून मिक्सरमध्येच खोबरं एकसारखं फिरवून घेतले. किस वाटला पाहिजे इतपत बारीक करून घ्यायचं, खूप बारीक नाही करायचं. 2 सपाट वाटी किसासाठी 1 वाटी गूळ किसून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. मंद गॅसवर गूळ आणि खोबरं परतून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं चांगलं एकजीव झालं पाहिजे आणि सुकं होईपर्यंत परतून घ्यायचंय. खूप वेळ परतत राहिलं तर सारण कडक आणि चिवट होतं आणि खूप लुसलुशीत पण नाही ठेवायचं. अशा पद्धतीनेच आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये 4 ते 5 हिरव्या वेलचीचे दाणे कुटून ठेवलेले होते ते घालून घ्यायचे. तुम्ही बघू शकता सारण अगदी व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे खूप ओलसर पण नाही आणि खूप सुकं पण नाही, अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आणि मोदकासाठी असंच सारण हवं असतं, म्हणजे मोदकसुद्धा छान येतात. आता पारीसाठी पीठ बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी 2 वाटी कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. 2 सपाट वाटी पिठासाठी 2 वाटी पाणी घ्यायचं. त्यामध्ये पाव छोटा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे 2 चिमूट मीठ घालायचं आणि अर्धा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं. साजूक तुपामुळे मोदकाला छान चकाकी येते आणि चवसुद्धा खूप छान येते. पाण्याला उकळी आली की बरोबर 2 सपाट वाटी तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि लाटण्याने एकसारखं घेरून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि थोडा वेळ 2 ते 3 मिनिटे मंद गॅसवर आपल्याला झाकण ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे आणि मंद गॅस करायचा. 2 ते 3 मिनिटे झालेले आहे आणि पिठावर गॅस बंद करून पिठावर पुन्हा 2 ते 3 मिनिट झाकण ठेवायचं आणि ताटाला तूप लावून घ्यायचं.
आता ताटामध्ये पीठ काढून घेतलेले आहे. वाटी किंवा ग्लासच्या साहाय्याने पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं. गुठळ्या वगैरे असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत. पीठ चांगलं प्लेन करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असं प्लेन असं पीठ तयार झालेलं आहे. पुन्हा हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळलं गेलं की मोदक उकडल्यानंतर चिवट न होता अगदी मऊसूत होतात. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये पिठाचा असा छोटा गोळा घालून तुपाच्या बोटाने साईडला पीठ पातळसर पसरून घ्यायचं, व्यवस्थित लावून घ्यायचं. पातळ पारीसारखं वाटेल अशा पद्धतीने, खूप जाड नाही ठेवायचं. आता यामध्ये अलगद सारण भरायचं आणि हलक्या हाताने प्रेस करायचं आहे. वरतून असं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि जास्तीचं पीठ जर असेल तर ते काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता किती छान असा सुंदर मोदक आपला तयार झालेला आहे. माझ्याकडे याहीपेक्षा मोठे दोन साचे आहेत, परंतु मोदक बनवण्यासाठी हा साचा योग्य आहे. अगदी व्यवस्थित असे मोदक यामध्ये होतात आणि पीठ आणि सारण व्यवस्थित झालं म्हणजे साच्यामध्ये मोदक खूप छान होतात आणि खूप झटपट बनले जातात, वेळ लागत नाही. आणि मोदक कसा बनवायचा ते नीट पहा. आतमध्ये व्यवस्थित होल करून घ्यायचा आहे. पारी जी आहे ती पातळ झाली पाहिजे कडेची, तरच मोदक खायला छान लागतो. आणि व्यवस्थित सारण भरायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेणार आहोत आणि आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत. उकळत्या पाण्यावर चाळणीमध्ये ओलसर कपडा करून त्यावर मोदक लावून झाकण ठेवून 15 मिनिटे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आता 15 मिनिटे मोदक वाफवून घ्यायचे. 15 मिनिटांनंतर मोदक छानपैकी वाफवले गेलेले आहेत आणि त्यांना छान चकाकीसुद्धा आलेली आहे. खूप मऊसूत आणि खूप चविष्ट असे हे मोदक होतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा आणि तुमचे मोदक कसे झाले आहेत ते कमेंटद्वारे सांगा. आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.